हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आजी सांभाळायचं काम आलेलं आहे. मला कमेंट येत होतं की ताई, पेशंटचं काम असेल तर आम्हाला सांगा. तर आता काम आलेलं आहे. ज्यांना कोणाला गरज आहे त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हेलो.
हाँ, बोला.
हाँ, अ, ये एल्डरली केयर के लिए एक मेड चाहिए था. अम, तो वो वाकड.
कहाँ पे चाहिए मैडम? पेशेंट केयर टेकर के लिए?
क्या क्या?
पेशेंट केयर टेकर के लिए?
सॉरी, क्या पूछ रहे हो?
पेशेंट केयर टेकर के लिए चाहिए क्या?
हाँ, पेशेंट नहीं, एक्चुअली उनका मतलब अ, अभी रिसेंटली पाँच महीने पहले फ्रैक्चर हुआ है पाँव.
अच्छा, हाँ हाँ.
हाँ, उनका अभी age sixty five sixty six ऐसे होगा. हम्म, और राइट साइड का पैर फ्रैक्चर हो गया है, बाकी she is okay.
हाँ.
तो अ, अभी बेड रिडन है because of fracture हो, हुआ है तो अ, तो अ, उनको बस अ, मतलब everything she does it on bed, जैसे नंबर वन नंबर टू सब उस पे ही होता है.
अच्छा.
तो मतलब टॉयलेट के लिए कैथेटर लगा हुआ है पाइप से, तो वो वो तो है, बट अगर पॉटी वगैरह है तो डायपर वगैरह चेंज करना है क्लीन करके, एंड then रोज नहलाना है और कोम्ब वगैरह करना है.
मेल है फीमेल है?
क्या?
मेल है फीमेल है?
Female, female.
Female. और कितने घंटे का चाहिए?
हाँ. अम, मतलब वही सुबह नहला के जाना है और सब क्लीन करना है और शाम को एक बार अ, जा आके चेक करना है, अम, ऐसा करना है.
अच्छा, ठीक है मैडम, देखती हूँ मैं वैसी कोई है क्या मेरे पास अवेलेबल, आपको कॉल करती हूँ, देखती हूँ.
हाँ, ठीक है, चलेगा. आप इसी नंबर पे कॉल करके बताइए.
चलेगा मैडम, ठीक है, बताती हूँ.
एक्चुअली मंडे से चाहिए था, एक बार अ, देखिए होता है तो.
ठीक है ठीक है मैडम, चेक करके बताती हूँ.
हाँ, ठीक है, हाँ.
हो.
हाँ.
हा व्हिडिओ ऐकला असेल तुम्ही, तर मॅडमला पेशंट केअरटेकरसाठी बाई हवी आहे. म्हणजेच की एक आजी आहे, तिला आंघोळ घालणं, डायपर चेंज करणं, गोळ्या देणं, स्पंजिंग करणं किंवा डोकं वगैरे विचारणं, आजीची केअर करायसाठी मावशी हवी आहे. तर ज्या महिलांना गरज आहे पेशंट केअर टेकर कामाची, तर त्यांनी मला कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करून सांगा, त्या कमेंटला रिप्लाय देईल मी. आणि त्यांना कशी गरजू पाहिजे की सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास येऊन करून जाणारी पाहिजे व्यवस्थित. तर अशा जास्त करून वयस्कर बाई हवी त्यांना, जी चाळीस पंचेचाळीस पन्नास ह्या एज ग्रुपमध्ये असलेली पाहिजे. तर ज्या महिलांना गरज आहे त्यांनी मला कॉल करा.
आता तुम्ही म्हणताल मॅडम पगार किती? तर पगार तिथं सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास असं आहे. तर ती पाच हजार द्यायला तयार आहे. आणि जर लवकर काम झालं तुमचं तर तुम्ही एक दीड तासात पण उरकून निघून जाऊ शकता, पण ती पाच हजार कन्फर्म देईन तुम्हाला. तर ज्यांना कोणाला गरज आहे तर कॉल करा. आणि जर तुम्हाला अशीच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. आणि एक बोलायचं आहे, भरपूर लोक व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाही आणि शेअर पण करत नाही. तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, जेणेकरून मी तुम्हाला जास्तीत जास्त कामाची माहिती देईन. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय बाय, आपापली काळजी घ्या.